नमस्कार, आपण पाहत आहात BJN live news.
आपल्या गावचे आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, ज्यांची उद्या जयंती आहे, असे जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा बहुजनांचे कैवारी, ज्यांनी शिक्षणाचे दार खुले करून दिले, असे महात्मा ज्योतिबा फुले, मा सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज जो या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या देऊळगाव नगरीमध्ये वाघ्या मुरळीचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे एकंदरीत तिसरं वर्ष आहे, तर या तिन्ही वर्षात प्रचंड आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभतं आणि आनंदात हा कार्यक्रम साजरा होतो. तर खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी मला आपल्या गावकऱ्यांचे आभार मानायचे की गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करत होतो. बऱ्याच लोकांना वाटत होतं की इलेक्शन पुरता, निवडणुकीपुरता हे काम करतायत, राजकारणात यांना काम करायचं आहे म्हणून हे काहीतरी काम करतायत. परंतु आज या ठिकाणी मला सांगायचं आहे की मी राजकारणाचा दृष्टिकोन ठेवला होता, पण त्याचा खरा उद्देश हे आपल्या देऊळगाव नगरीमध्ये या समोर बसलेल्या मुलांना विनंती आहे की कृपया शांतता ठेवा.
ही समोर बसलेली मंडळी, मुलं, तुम्ही जर आता शांत नाही ना, तुम्हाला मागं बसवलं जाईल. शांत बसा.
मुलांना, तुम्हाला गोंधळ करायचा, फक्त 5-10 मिनिटं शांत बसा. नंतर कार्यक्रम चालू झाला की तुम्हाला गोंधळच करायचा आहे. तर खऱ्या अर्थाने मी जो प्रयत्न करत होतो त्याचा मुख्य उद्देश की या गावाच्या विकासासाठी, या माऊलींसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी आणि या गावातील युवकांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी मला असं वाटत होतं की मी ज्या कुटुंबात जन्माला आलो, ज्या गावात जन्माला आलो आणि जो संघर्ष मला करावा लागला, कदाचित त्यापेक्षाही जास्त संघर्ष इतर लोक करत असतील, परंतु मला असं वाटत होतं की ज्या भागात मी राहतो त्या भागातील लोकांचा कुठेतरी त्यांची प्रगती झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मला असं वाटत होतं की जर राजकारणात जर मी गेलो, राजकारणात जर मी काम केलं तर खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीतील जनतेला न्याय देता येईल. आणि तो प्रयत्न मी गेल्या अनेक दिवसापासून करत होतो, पण काही कारणास्तव त्या ठिकाणी ती संधी हुकली. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना, या मावमाऊलींना खास करून विनंती करतो की जो माझा उद्देश होता त्यासाठी मी संघर्ष करत राहील. जेवढं माझ्याकडून होईल तुमच्यासाठी काम करायचं मी काम नक्कीच करेल. परंतु त्याही पुढे जाऊन मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो की खऱ्या अर्थाने जर तुमची संपत्ती असेल तर ते तुमची मुलं आहेत आणि तुमच्या कुटुंबाचं जर खरंच कुटुंबाची जर प्रगती करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आणि तुमच्या मुलांना तुम्ही शिक्षण दिलं पाहिजे. आणि दुसरी एक विनंती आहे की बऱ्याच ठिकाणी मी फिरत असताना पिढी बदलत जाते. पूर्वीचा काळ वेगळा होता, सध्या परिस्थिती वेगळी आहे आणि येणाऱ्या काळातही वेगळी परिस्थिती राहील. तर या ठिकाणी सगळ्या मामाऊलींना व तसेच सगळ्या मंडळींना माझी खास करून विनंती आहे, लक्ष देऊन ऐका. मी भाषण करत नाहीये, मी फक्त 2 मिनिटं तुम्हाला बोलतो. मला या ठिकाणी भाषण करायचं नाहीये, मी तुमच्यातलाच एक आहे. मी फक्त तुम्हाला काही गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात, कारण की जो अनुभव मला येतो, मला असं वाटतं की प्रत्येकाचा या ठिकाणी आपला मुलगा प्रिय असतो. त्याच्या घरातील त्यांना असं वाटतं की आपला मुलगा आपलं बाळ आहे, आपलं लेकरू आहे, सोने आहे, सगळं आहे. परंतु हात जोडून विनंती करतो की यापुढे तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाच्या नावावर करू नका. तुम्हाला जर खरंच आयुष्य चांगलं जगायचं असेल तर तुमची प्रॉपर्टी, मी हात जोडून विनंती करतो, नाही तर येणारा काळ खूप विचित्र आहे, खूप संकट आहे, संघर्ष आहे. तुमच्याच मुलांना तुमची प्रॉपर्टी द्यायची आहे. मी कोणाला विकायला सांगत नाही, कोणाला द्यायलाही सांगत नाही, दानधर्मही करायला सांगत नाही, परंतु एक माझा एक अनुभव म्हणून सांगतो की इथून पुढे तुमची प्रॉपर्टी तुमच्या मुलाच्या नावावर करू नका. त्याने किती चांगलं सांगितलं, व्यवसाय करत असला, कुठलंही काही काम करत असेल, त्याला घर बांधायचं असेल, लोन काढायचं असेल, त्याला म्हणून तुझ्या भरोश्यावर तू काढ, तुला कुठे काढायचं ते काढ, पण त्याच्या नावावर प्रॉपर्टी करू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही काम करत असताना काम करा, तुम्हाला काय करायचं ते करा, कसं जगायचं ते जगा, परंतु आपल्या मुलांना शिक्षण द्या. शिक्षण त्याला कमी पडू देऊ नका. आपल्या गावात 2 दैवत आहेत, एक दैवत विठ्ठल रुक्मिणी आहे आणि दुसरं दैवत महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था आहे. त्या शिक्षण संस्थेमध्ये खरोखर चांगल्या पद्धतीचं शिक्षण होत होतं. आता कालांतराने थोडं परिस्थिती बदलत चालली, परंतु गावकऱ्यांना विनंती आहे, मला कुठलंही याच्यात राजकारण करायचं नाहीये, परंतु तुमच्या मुलाचं जर नशीब बदलायचं असेल तर ते शिक्षणाचं एक केंद्र आहे, त्याच्याकडे लक्ष द्या, तुमच्या मुलाकडे लक्ष द्या. तुमचा मुलगा खरंच अभ्यास करतो का, काय करतो का, त्या शिक्षकांना भेटा, शिक्षकांना सांगा. तुमच्या मुलाच्या काही समस्या असतील तर त्या शिक्षकांपर्यंत कळवा. कुठल्याही शिक्षकाला विरोध करू नका, कारण की त्यांना पगार, तुमचा मुलगा शिकला तरी त्यांना पगार मिळणार आहे आणि नाही शिकला तरी त्यांना पगार मिळणार आहे. त्याच्याकरता शिक्षकांचा सन्मान करा. जे शिक्षक असतील, तुमच्या मुलांमध्ये काही कमतरता असेल तर त्या शिक्षकांना सांगा, त्यांना लक्ष द्यायचं सांगा, कारण की मुलगा जर शिकला ना तीच तुमची खरी प्रॉपर्टी आहे. नाही तर तुम्ही म्हणत असाल की मी शेतीकडे लक्ष देईल, 4 पोते सोयाबीन शिल्लक कमवेल किंवा 2 लाख रुपये उत्पन्न शिल्लक होईल एक वर्षी, पण मुलगा जर बिघडला तर तुम्ही कमवलेली करोडोची संपत्ती तो विकून टाकेल किंवा रांगरांगोळी करेल. किंवा बरेच प्रकरण असे आमच्याकडे येतात की त्या मुलाने काहीतरी कुठेतरी गोंधळ घातलेला असतो, कुठेतरी कर्ज केलेलं असतं, कुठेतरी नवीन नवीन स्कीम आलेल्या आहेत फसवणुकीच्या, कुठले तरी मार्केट असेल, शेअर मार्केट असेल, इतर ऑनलाईन गेम असतील, पत्ते असतील, रमी असेल, ऑनलाईन मोबाईलच्या माध्यमातून वेगवेगळे व्यसन त्यांना लागत आहेत. मुलगा दिसतो खूप सुंदर, चांगले स्वच्छ कपडे घालतो, चांगलं नॉलेज देतो, जगाच्या पलीकडची गोष्ट सांगतो, पण त्या आईला व त्या वडिलाला माहीत नसतं की आपला मुलगा करतो काय. तो मोबाईल घेतो, दिवसभर त्या मोबाईलमध्ये असतो, पण ऑनलाईन रमी आहे, शेअर मार्केट आहे, वेगवेगळे माध्यम आहेत. एका मिनिटात तुमची करोडची संपत्ती तो झिरो करू शकतो. तुमच्या अकाउंटचा जर नंबर त्याला दिला तर तो ऑनलाईन काय गेम खेळतो तो तुम्हाला माहीत कळत नाही, तुम्हाला माहिती नाही. त्याला वाटतंय मी ऑनलाईन काहीतरी पैसे कमवण्याचं साधन शोधतोय, मी काहीतरी पैसे कमवतोय, 2 पैसे येतात, तो एखादा स्क्रीनशॉट दाखवत असेल आपल्या वडिलांना, पहा पप्पा हे पैसे आले, आई बघ मी आज 5,000 10,000 20,000 आले, असे जर थोडे थोडे आले तर आपण घर बांधू, हे बांधू. हे स्वप्न पाहू नका, त्याला त्याच्या भरोश्यावर सोडा, त्याला काय काम करायचं ते करू द्या. पण खऱ्या अर्थाने जर मी सांगितलं की त्याच्या नावावर कुठलीही प्रॉपर्टी करू नका. राहिला विषय येणाऱ्या काळामध्ये की मला असं वाटतं की या गावातल्या युवकांसाठी मला या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची होती, महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायची होती, परंतु कुठेतरी माझे हात बांधले जातात. एवढा प्रचंड त्याला पैसा लागतो की तो मी पुरवू शकत नाही. आणि ते जर करायचं असेल तर त्याच्यासाठी राजकारण हे एक महत्त्वाचं साधन होतं, त्यापासून मी तुम्हाला काहीतरी देऊ शकत होतो, पण या ठिकाणी मीच अपयशी ठरलो. त्याबद्दल तुम्हाला हात जोडतो की तुम्ही तुमच्या मुलांकडे किंवा बाकीच्या गोष्टींकडे आता लक्ष देण्याची खरी गरज आहे. विनाकारण मी काहीतरी मोठेपणा म्हणून सांगत नाही, परंतु असं वाटतं की जर आज मुलांना घडवलं तर उद्या तुमचा परिवार चांगले सुखात जगेल, आनंदात जगेल. आणि खऱ्या अर्थाने जर सांगितलं ना तर आज तुम्हाला एकमेकाला जर एखाद्याने भंडारा दिला किंवा एखाद्याच्या घरी जर लग्न असेल तर तुम्ही जर 1000 जणांना जर निमंत्रण दिलं तर मोजून त्या ठिकाणी 1,500 लोक येतील. त्याचा अनुभव तुम्हालाही असेल. एखाद्या ठिकाणी जर 100 लोकांना जेवू घालायचं असेल तर त्या घरच्याला विचार करावा लागतो की या ठिकाणी तर 150-200 तर माझे मित्रच आहेत, मग बाकी लोकांना काय करू मी? म्हणजे 100 व्यक्तीचा जर कार्यक्रम करायचा असेल तर त्या ठिकाणी 500 ते 1000 व्यक्तींचा कार्यक्रम आपल्याला करावा लागतो. परंतु एखादा जर संकट आलं, एखादा जर तुमच्या परिवार कुठलं दुःखाचा जर डोंगर कोसळला असेल, काय असेल, आणि तुम्हाला जर लाख 2 लाख रुपये जर लागत असेल ना तर तुम्हाला 2 ते 4 मित्रही सापडत नाही खऱ्या अर्थाने. आणि तुम्ही जर खरंच नाव काढलं की बुवा मला उद्या, मला असं वाटतं की तुम्ही खरंच प्रयत्न करून पहा. तुमच्याकडे मोबाईल आहेत, नातेगोते आहेत, तुम्ही खूप मोठेपणाने सांगता की बा हा माझा ओळखीचा, तो माझ्या ओळखीचा. 1 लाख रुपये, 2 लाख रुपये जर तुम्ही कोणाला फोनवर मागा, कोण देतो का तुम्हाला विचार करा की खरंच आपल्याला ते मिळतात का. तर आजकालची परिस्थिती वेगळी आहे, पूर्वीचा काळ वेगळा आहे मला माहिती नाही, पण आजची परिस्थिती अशी आहे की कोणी तुम्हाला मदत करण्यासाठी 5 व्यक्तीही तुम्हाला सापडणार नाही. ज्याच्या आयुष्यात जर 5 व्यक्ती सापडले ना तर त्याची खूप मोठी प्रॉपर्टी झाली. लोक तर जीव द्यायला बी सांगतात की बाबा तुझ्यासाठी जीव देऊ, तुला हे देऊ, तुला जेवू घालू, तुला दारू पाजू, काय करायचं तुला करू, तुझ्या लग्नात त्या नवरदेवाचा बिचारा घरातून ओढून ताडून आणतील त्याला, त्याच्या डीजे समोर नाचतील आणि त्याला घरात ढकलून देतील रात्री 12 वाजेपर्यंत. परंतु संकटात उभे राहणारे खूप कमी लोक आहेत. म्हणून तुमच्या आयुष्यात आलेलं संकट तुम्हाला सोडवायचंय, ते तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, त्याचे काहीतरी नियोजन केलं पाहिजे. आणि येणाऱ्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात, पण वेळेअभावी मी जास्त बोलणार नाही. आणि आम्ही प्रकाश अर्बनच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांना बचत गट असतील किंवा इतर गोरगरीब महिला असतील तर आम्हाला असे जर महिलांचा ग्रुप आला, कोणाला असं वाटत असेल की आम्ही त्यांना कशा पद्धतीने मदत करू शकतो तर ते सांगा. शासनाने या ठिकाणी लाडकी बहीण जी योजना चालू केलेली आहे तर त्या योजनेचे जे पैसे येतात किंवा संजय गांधी निराधार योजना असेल, इतर अपंग असेल, अंध व्यक्तींना जो निधी येतो, शासनाचे वेगवेगळे अनुदान येतात, त्यांचे जर पैसे काढायचे असेल तर प्रकाश अर्बन बँकेमध्ये तुम्हाला कुठलंही शुल्क न देता, कुठलाही 1 रुपया न देता तुम्हाला तिथे तुम्ही विड्रॉल मारू शकता, तिथे पैसे काढू शकता. तर खऱ्या अर्थाने जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कोणत्या मुलाला एखादं कुठे काम नसेल तर जर त्याला काम पाहिजे असेल तर माझ्यापर्यंत संपर्क साधा. मी त्याला एखादा छोटा मोठा शासकीय नोकरी तर मी त्याला लावू नाही शकत, पण प्रायव्हेट याच्यामध्ये माझ्या ओळखीनं तुमच्या मुलाला जर खरंच काम करायचं असेल तर ते जॉब देण्याचाही आम्ही प्रयत्न करतो. आमच्यापर्यंत तेवढा निरोप द्या. आणि बोलताना जर माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर मी एक तुमचाच मुलगा म्हणून मला माफ करा, परंतु येणाऱ्या काळात तुमच्याकडे, तुमच्या परिवाराकडे आणि आपल्या नातेगोत्यांकडे असतील, समाजाकडे असेल, लक्ष देण्याची खरीच गरज आहे. एवढं बोलून माझ्या 2 शब्दाला अर्पण देतो.
हॅलो.